नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे आज जागतिक योग दिवस नवी मुंबई देखील वाशी येथील सिडको एक्झिबिशनमध्ये साजरा करण्यात आला जागतिक योग दिनानिमित्त नवी मुंबई महानगरपालिका सिडको आणि आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या माध्यमातून जाहीर योग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला वनमंत्री गणेश नाईक आणि स्थानिक आमदार मंदा म्हात्रे यांनीही सहभाग घेत योग साधना केली यावेळी ज्येष्ठ नागरिक शालेय विद्यार्थी आणि महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या मी विरोध रोज नाही करत परंतु माझ्या व्यायामाच्या पद्धती फार वेगवेगळ्या आहेत कधी मी डोंगरावर चढतो कधी आठ आठ मोजले चढतो कधी सायकल चालतो कधी चालतो कधी झाडावर पण चढतो तुम्हाला विशेष वाटत असेल की आता यामध्ये गणेश नाही का झाडावर माणसाच्या शरीराला दररोज थोडस वलन लावलं तोच योग आहे शरीर स्थिर होता कारण आज एकवीस जून जागतिक योग दिन आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्याला ते पंतप्रधान झाले त्या वर्षापासून जागतिक योग दिन म्हणून त्यांनी आजच्या दिवसाला महत्व दिलं आणि आज जगाच्या पाठीवर योगाचं महात्म्य वाढलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं शहरामध्ये म्हणजे राजधानीचं शहर जिल्ह्याचं शहर तालुका गाव वाड्या वस्त्यांमध्ये योगाच्या माध्यमातून जागृती जी शारीरिक संपन्नता निश्चितपणे चांगलं जीवन जगण्याकरता ही बाब गरजेची आज निश्चितच पणे खूप आनंदाचा दिवस आहे आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्त साधून एकवीस जून रोजी नवी मुंबई महानगरपालिका आहे आर्ट ऑफ लिव्हिंग आहे आणि प्रजापिता यांच्या ज्या शिलादेवी आणि त्यांचं जे काही सगळेच लोक आहे सिडको आहे आणि आपण जर बघितलं असेल तर आज शाळेतली मुलं नागरिक आणि महानगरपालिकेचे अधिकारी लोकप्रतिनिधी विशेषतः माननीय मंत्री गणेशजी नाईक माननीय आमदार मंदादा इत म्हात्रे यांनी सर्वांनीच इथे खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आज जवळजवळ पाच हजारच्या वर आपल्याला इथे विद्यार्थी आणि सगळे नागरिक या या उत्सवामध्ये सहभागी झाले आणि निश्चितपणे आपण ज्यावेळेस म्हणतो की मनाची शांती मनाचं आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे कारण आज आपल्याला स्वच्छता ज्यावेळेस आपण म्हणतो तर मानसिक स्वास् स्वास्थ्य हे खूप महत्त्वाचा भाग आहे योग हा जो भाग आहे की ही ही जी क्रिया आहे याच्यामधून निश्चितपणे मानसिक स्वास्थ्य वाढवण्यासाठी मदत होते आज आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे काही आपले जे काही इन्स्ट्रक्टर होते त्यांच्यामार्फत सगळ्यांना योग कसा करावा हे एक पंचेचाळीस मिनटाचं आपण सांगितलं आणि मनाचे स्वास्थ्य कसं राहावं याचं प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या ज्या शिलादेवी आहे यांनीसुद्धा आपल्याला सांगितलं मला खात्री आहे की नवी मुंबईतले नागरिक याचा निश्चितपणे आपण दररोजच्या दिवसा व्य नित्यक्रमामध्ये याचा सहभाग करतील आपलं मनाचं चांगलं आरोग्य ठेवतील शहराची जशी स्वच्छता आपण ठेवतो तशी मनाची स्वच्छता चांगली राहील आणि एक चांगला सदृढ नागरिक होण्यासाठी निश्चितपणे मदत होईल आज जागतिक योगा दिवस आहे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र भाई त्यांनी योगाचं महत्व जाणून संपूर्ण देश योगाचे एकवीस जूनला कार्यक्रम प्रत्येक लोकांनी आपापल्या संस्थेत गेले अकरा वर्ष नवी मुंबई महानगरपालिकेचे सिडकोच्या वतीने इथे प्रशिक्षण देतात द आर्ट ऑफ लिव्हिंग रविशंकर सिंग चे लोक इथे येऊन हे संपूर्ण प्रशिक्षण देतात आणि त्याच्यामुळे हा योगाचा कार्यक्रम प्रमाणे यावर्षी अतिशय सुंदर आपण पाहिलं सगळे अधिकारी विद्यार्थी पोलीस सगळ्यांना याचा लाभ मिळतो आणि योग योगा करणं जीवनात किती महत्वाचं आहे आता थोड्या वेळामध्येच आपण सगळे, योगाच्या माध्यमातून मुलायचं ज्ञान प्राप्त करतात आणि त्याचं कलेजरे डाट ऑफ मिनिट लाइक जातं कधी तर प्रश्न त्या सगळ्यांना मिलती एक तास योगा प्रशिक्षण देत असतात